नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. गेल्या अनेक महिन्यांपासून ज्या अमेठीतून Rahul Gandhi पळून गेले असे अमेठीच्या खासदार स्मृती इराणी वारंवार म्हणत होत्या, त्या स्मृती इराणी यांच्या भीतीमुळे Rahul Gandhi अमेठीतून खरोखरच पळून गेले. मागच्या निवडणुकीत स्मृती इराणी यांनी राहुल भारती यांचा पराभव केला होता. आता ही इराणी बाई रायबरेलीत जाऊन Rahul Gandhi यांचा पराभव करणार आहे असे अनेक कमळनाथ बोलत आहेत. राहुल इतके हुशार किंवा काँग्रेस इतकी हुशार की त्यांनी आज सकाळपर्यंत अमेठी आणि रायबरेली येथून कोण लढणार आणि स्मृती इराणी कुणाला पाडणार हे जाहीरच केले नव्हते. पण भारतातील वृत्तवाहिन्यांचे वाहवत गेलेले पत्रकार अखेर काँग्रेसच्या महासागरातील अमेठी आणि रायबरेली बंदरावर उतरलेच उतरले. काय मज्जा आहे बघा. ज्या काँग्रेसचा कारभार भोंगळ आहे असे म्हणतात त्या काँग्रेसने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापासून अनेक वृत्तवाहिन्यांच्या विद्वान चर्चेत चर्वण करणाऱ्या पत्रकारांना आपल्याबद्दल चर्चा करण्यास भाग पाडले. जुन्या काळात अनेक महिला आपल्या नवऱ्याचे नाव घेत नसत, त्याचप्रमाणे भारतातील वाहिन्या Rahul गांधींचे नाव घेत नव्हत्या. पण काँग्रेस आणि Rahul Gandhi यांनी अशी काय गुगली टाकली की ती पाहिल्यावर क्रिकेटचा गुगली सम्राट बिशन सिंग बेदी सुद्धा चाट पडला असता. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ या वाहिन्यांना गांधीशिवाय दुसरा विषयच नव्हता. ते जाऊ द्या, राहुल नावाच्या शहाजाद्याच्या नामस्मरणाशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एकही सभा पार पडतच नाही. उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम कुठेही असले तरी Rahul Gandhi यांना शहजादा म्हणून जास्त प्रसिद्धी देण्याचे महत् कार्य आपले मोदी साहेबच पार पाडत असतात. ज्याप्रमाणे काँग्रेसचा जाहीरनामा लाखो लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य आपल्या पंतप्रधानांनी केले, तेच कार्य Rahul Gandhi यांचे नामस्मरण करून भाजपच्या स्टार प्रचारकांनीही भारतभर उत्तम रीतीने केले. आता मात्र Rahul गांधींनी रायबरेलीतून आपले नामांकन दाखल केले आणि अमेठीतून गांधी घराण्याचे निष्ठावंत आणि रायबरेली व अमेठी या दोन्ही मतदारसंघातील खेड्यापाड्यातील सर्वांना चिरपरिचित असणारे किशोरीलाल शर्मा यांना उभे केले आहे. किशोरीलाल शर्मा गेली 35 ते 40 वर्षे हे दोन्ही मतदारसंघ सांभाळत आहेत. दोन्ही मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांची खडा न खडा माहिती शर्माजीकडे आहे. त्यामुळे हे नाव त्या भागात चांगले सुपरिचित आहे, यात शंका नाही. राहुल आणि प्रियंका ही दोघे बहिणी भावंडे लढली असती तर हे दोन स्टार प्रचारक या दोन मतदारसंघात गुंतले असते. म्हणजे आता प्रियंका गांधी या भारतभर प्रचारासाठी मोकळे आहे आणि Rahul गांधीही तसे मोकळेच आहे.
कारण रायबरेलीत शेवटचे 2-3 दिवस प्रचार केला तरी तो प्रचंड मोठ्या विजयासाठी पुरेसा आहे, असे येथील जनता म्हणते. या सर्व बाबी अतिशय नियोजकतेने आणि कुशलतेने पार पाडताना काँग्रेसने अतिशय चांगली आखणी केलेली आहे. Rahul Gandhi वायनाडमधून उभे आहेतच, पण ज्याप्रमाणे पंतप्रधान मोदी आपले गृहराज्य सोडून उत्तर प्रदेशमधून लढत आहे, त्याचप्रमाणे Rahul Gandhi दोन ठिकाणाहून लढत आहे. शिवाय Rahul Gandhi आपले गृहराज्य सोडण्यासारखी मोठी चूक कसे बरे करतील? गांधी यांच्या उमेदवारीमुळे आसपासच्या 10 ते 12 जागांवर काँग्रेस आणि समाजवादी पक्षाच्या उमेदवारांचा चांगलाच फायदा होऊ शकतो असे म्हणतात. प्रियंका गांधी यांनी अमेठीचे उमेदवार किशोरीलाल शर्मा यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतानाचे भाषण केले, त्याचा चांगलाच प्रभाव पडलेला दिसला. तसेही प्रियंका गांधी यांचे वक्तृत्व कमळासारखे फुललेले आहे. त्या ज्या पद्धतीने आपल्या कुटुंबाच्या बलिदानाचे, आपल्या वडिलांच्या शरीराच्या तुकड्या तुकड्यांचे वर्णन करतात, त्याचा मोठा प्रभाव जनतेवर पडतो असं दिसतं. भारतीय जनता भावूक आहे. 2019च्या निवडणुकीत पुलवामाचा मुद्दा इतका प्रभावी ठरला की त्यामुळे भाजपाला 300 पार करता आले. आता 400 पार करताना सत्ताधारी पक्षाजवळ भावनिक मुद्दा दिसत नाही. राम मंदिराचा इतिहास झाला आहे. हिंदू मुसलमानांचा भूगोल वेगळा करता येत नाही आणि भेदभावाचे नागरिकत्व बोथट झाले आहे. अशा परिस्थितीत आता बहुमत मिळवायचे असेल तर आपल्या हरहुन्नरी पंतप्रधानांना नवा मुद्दा शोधावा लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याजवळ साधन संपन्नता आहे, सेवकांची मोठी फौज आहे, पण राहुल आणि प्रियंका मोदी साहेबांच्या डंक्याला पद्धतशीरपणे तोलामोलाचे उत्तर देत आहे. भारताच्या लोकसभेची ही निवडणूक अत्यंत वेगळ्या प्रकारची आहे. ती सरळ नाही आणि सोपीही नाही, हे NDA लाही माहित आहे आणि इंडियालाही माहित आहे. त्यामुळे काँग्रेसच्या विनासायास प्रचाराला भाग पाडण्यासाठी जी योजकता काँग्रेसने दाखवली, त्यामुळे काँग्रेसयुक्त भाजपाच्या प्रयत्नांना खीळ बसते की काय अशी भीती भल्या भल्यांना वाटू लागली आहे. काँग्रेस अध्यक्ष खरगे यांचा प्रभाव, राहुल आणि प्रियंका यांचा सर्वोच्च शिखरावर असलेला भाव, यामुळे काँग्रेसचे उमेदवार म्हणतात देवा मला पाव. अशा प्रकारे गेल्या अनेक दिवसांपासून काँग्रेसचा जोरदार प्रचार सुरू करणाऱ्या गांधी कुटुंबाच्या बहीण भावांना हे सर्व चांगले सुखावलेले दिसत आहे. अमेठीचे रण आणि रायबरेलीचा झुमका कोणाच्या बाजारात पडतो यासाठी अजून 4 जून पर्यंत वाट बघा. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.